निश्चितपणे मी स्वतः सीपींना पूर्ण मोकळीक दिलेली आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी काम चाललेलं आहे. कोणी कुठल्याही पक्षाचा असो, भारतीय जनता पक्षाचा असो, महायुतीचा असो की उबाठा, राष्ट्रवादी काँग्रेस किंवा अन्य पक्षाचा असो, कोणालाही या ठिकाणी स्पेअर करू नका अशा प्रकारे त्यांना पूर्ण अधिकार देण्यात आलेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की ही जी काही गुन्हेगारी आहे आणि विशेषतः गुन्हेगारीमध्ये गुन्हेगारी करत असताना काही लोक त्याला जो राजाश्रय देण्याचा प्रयत्न करतात, वेगवेगळ्या पक्षात त्या ठिकाणी राजाश्रय देण्याचा प्रयत्न करतात, तर अशा सगळ्या गोष्टींना मोडून काढायचा आम्ही या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की कोणाचा काहीही पास्ट असो, पण आता जर कोणी गुन्हेगारीमध्ये जात असेल किंवा गुन्हेगारीत आढळेल तर त्याला आम्ही सोडणार नाही.
नाशिक शहरामध्ये काही गुंडांना जास्त माज आलेला आहे. गुंड म्हणजे अगदी रस्त्यावर सुद्धा रात्री सुद्धा कोणी कोणाचा धक्का लागला, कोणी दारू पिऊन जातं, टिबल टिबल सीट, चार चार सीट, लगेच त्याला कोणी मारतंय, कोणी त्याला चाकू मारतंय, कुठे मर्डर सारखे प्रकार त्या ठिकाणी झाले, MD सारखा त्याचा वापर या ठिकाणी चाललेला आहे. आणि म्हणून मला वाटतं की या सगळ्यांवर नियंत्रण करणं अतिशय आवश्यक आहे. आपणच वेळोवेळी दररोज वर्तमानपत्र आमच्या टीकाही करतात, पण या ठिकाणी आता यापुढे असे प्रकार खपवून घेतले जाणार नाही.